पंढर पंढरीची वारी पंढरपूरची वारी ज्याला आपण म्हणतो लाखो करोडो वारकरी पंढरपूरच्या दिशेने कधीच रवाना झालेले आहेत अनेक अनेक दिंड्या या पंढरपूरकडे सुरू झालेल्या आहेत गेलेले आहेत ठिकठिकाणी लोक त्यांचं स्वागत करत आहेत अनेक राजकीय नेते पुढारी सर्वसामान्य कार्यकर्ते भाविक हे त्या वारी वारीमध्ये जात असतात आणि असताना एक नवीनच प्रकार समोर आलेला आहे आणि हा प्रकार म्हणजे काही अर्बन नक्षलाइट हे या वारी वारीमध्ये घुसलेले आहेत हे मी ऐकीव नाही तर काही सबळ पुरावे वर्तमानपत्रांच्या माध्यमातून माझ्यापर्यंत पोहोचलेले आहे हा विषय विधान परिषदेमध्ये पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून मी आज उपस्थित केला त्यावेळी माननीय उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे त्या ठिकाणी उपस्थित होते या पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून मी असा मुद्दा मांडला की या पवित्र वारीमध्ये काही लोक असे घुसलेले आहेत आणि ते देवाला मानत नाहीत धर्माला मानत नाहीत ते ठीक आहे तो त्यांचा अधिकार आहे परंतु हे असे लोक वारीमध्ये घुसलेत ते हिंदू धर्माबद्दल या वारीबद्दल अपप्रचार करत आहेत आणि लोकांचा बुद्धिभेद करत आहेत खर तर बारीमध्ये विठ्ठलाचे भक्त मोठ्या संख्येने जातात अनेक किलोमीटर पायी चालत जातात पंढरपूरची बारी अशी आहे की तिथे कोणी कोणाला निमंत्रण दिलेलं नसत परंतु लोक तिथे उत्स्फूर्तपणे जातात अनेक टीव्ही चॅनेल्स देखील आपण ही बारी कव्हर करत असतो परंतु वेगवेगळ्या बोगस नावाखाली काही संघटना जस की संविधान दिंडी पर्यावरण दिंडी अलीकडच्या काळामध्ये पंढरपूरच्या वारीमध्ये स्वच्छता संदेश शैक्षणिक संदेश दिले जातात कारण मोठ्या प्रमाणात जनजागृती करण्यासाठी हा एक चांगला उपक्रम सापडतो अनेक वारकरी हे बीजारोपण करत जातात पर्यावरण संवर्धनासाठी परंतु या संघटना ज्या आहेत आता दुसरी एक संघटना लोकायत ही एक संघटना आहे अशा संघटना या स्वतःला असं काहीतरी लेवल लावून घेतात आणि या वारीमध्ये पथनाट्य करतात असे शो करतात आणि त्याचं मी बघा एक पथनाट्य एक दिवस तरी वारी अनुभवा हे आपण चित्र पाहाल आता हे कोण आहेत लोक आता एक, एक तिकडे हिंदू धर्मीय नाही हे दिसतय त्यांनी ज्या प्रकारचा परिधान केलेला आहे आपण पाहू शकता कि हा माणूस कोण आहे कुठल्या जाती धर्मावर मला टीका करायची नाहीये परंतु हडपसर घाट या मार्गाने मंडळी सकाळी आठ वाजता सासवड येथे पोहोचतात वेगवेगळ्या त्यांच्या त्यांच्या वारीचा पूर्ण रूट देखील आहे त्यांच्या वारीचा रूट देखील आहे हा बघा त्या असा दाखवलाय त्याच्यावर क्यू आर कोड दिलाय हा क्यू आर कोड देखील लॅकलेस्टेड आहे असं मला कळलंय त्यामुळे की कोण लोक आहेत आणि हिंदू धर्माला बदनाम करण्याचा प्रयत्न आहे त्यांनी त्यांच्या इतर कुठल्याही माध्यमातून कोणाविषयी बोलायचं असेल तर बोलू शकतात परंतु पंढरपूरच्या वारीचा अशा प्रकारे हे गैरफायदा घेत आहेत यांना अधिकार नाहीये आता अजून काही चित्र बघाल तर यांनी डोक्यावर संविधानाचं पुस्तक घेत आहेत आता मला सांगा अनेक महिला वारकरी आपण पाहतो कि माथ्यावर तुळशीची तुळशीचा रोप असलेली कुंडी ते घेऊन एक चित्र आहे की ज्याच्यामध्ये आपण पाहाल कि तुळशीच्या रोपाऐवजी संविधान घेतलेलं आहे आता तुम्हाला संविधानाचा प्रचार प्रसार करायचा करू शकता आम्ही पण संविधान मानतो आणि संविधानाच्या माध्यमातून सभागृह चालू आहे परंतु पंढरपूरच्या वारी मध्ये अनेक वारकरी महिला तुळशीचं रोप कुंडी घेऊन चालतात अनेक किलोमीटर चालतात या वारी हा वारी हा एक धार्मिक विषय इथे इतर इतर कुठल्या गोष्टीचा प्रचार प्रसार करायचा असेल तर तुम्ही त्याचा वेगळा उपयोग करू शकता ते चित्र फक्त आता एक बघा याच्यात मुख्यमंत्री साहेबांना निवेदन केलेलं आहे काही वारकरी संघटना मुख्यमंत्र्यांना भेटल्या आणि मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं की यांचा आम्ही बंदोबस्त करू तर आम्ही मुख्यमंत्र्यांना विनंती केली आहे करतोय की या सगळ्या लोकांना आळा घाला आता त्याच्यात काही लोक बघा आहेत पुणे एटीएसनी पकडलेली लोक आहेत यु ए पी ए कायद्या अंतर्गत आयपीसीच्या कलमा अंतर्गत दोन हजार दहा पासून अकरा पासून यांच्यावर गुन्हे नोंद आहेत यांच्यावर गुन्हे नोंद आहेत तर असे लोक जे बेलवर आहेत जे जामिनावर आहेत ते सुद्धा या प्रकारच्या बारीमध्ये घुसलेले आहेत आणि हिंदू धर्माला बदनाम करतायत काही गोंदियाची लोक का आहेत चंद्रपूरची आहेत अंधश्रद्धा निर्मूलाच्या नावाखाली आम्ही श्रद्धावादी आहोत आम्ही अंधश्रद्धावादी नाही परंतु अशा पद्धतीने धर्माला बदनाम करायचं वारीला बदनाम करायचं अशी हिम्मत ही सगळी मंडळी करत आहेत आणि म्हणून आमचा या गोष्टीवर आक्षेप आहे पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून मी हा मुद्दा आज सभागृहाच्या पटलावर आणलेला आहे माननीय एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री यांनी याची गंभीर दखल घेतली आहे आणि या गोष्टीला त्वरित कारण आता सहा तारखेलाच आषाढी एकादशी आहे आणि या वारीचा कोणी फायदा गैरफायदा घेऊ नये हाच आमचा उद्देश आहे की अशी कोण मंडळी असतील तर त्यांच्यावर त्वरित ऍक्शन घेतली पाहिजे हा फोटो बघा आता महिला संविधानाचं पुस्तक डोक्यावर घेत वारी मध्ये तुळशीचा रोप घेऊन आम्ही चालतो हा कुठला प्रकार आहे म्हणजे हीच ती लोक आहेत की जेव्हा त्यांनी एप्रिल मागच्या एप्रिल महिन्यामध्ये फेक नेरेटिव्ह पसरवलं संविधानाच्या नावाखाली फेक नेरेटिव्ह पसरवलं हीच तर ती लोक नाही आहेत ना असा प्रश्न आम्ही विचारतो त्यामुळे या सगळ्या गोष्टीची गंभीर दखल घेतली पाहिजे शासनाने तस उपमुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्याकडे हा विषय पोचलेला आहे ते नक्कीच याच्यावर काही ना काही ऍक्शन घेतली आता बघा याच्यात बरीच लोक आहेत ते पोलिसांचं काम आहे शोधून काढायचं पोलीस नक्कीच शोधून काढतील नाही ऐका मला एक सांगा आपण पंढरपूरची वारी हा एक धार्मिक विषय वारकऱ्यांचा आहे वारकरी नॉर्मली काय डोक्यावर घेऊन जातात तुळशीची रोप कुंडी असते ठीक आहे संविधान पण तुम्ही या वारीचा उपयोग अशा पद्धतीने तुम्ही करताय पण तुम्ही काय बोलताय लोकांचा बुद्धिमेद करताय काय काहीतरी अपप्रचार करतात शोभा आपण हो आता हे आता आता लोक कीर्तन करतात लोक कीर्तन करतात विठुरायाचं नाव घेत चालतात परंतु हे लोक तिकडे पथनाट्य करून लोकांचा बुद्धिभेद करतात लोकांना काहीतरी वारीच्या बद्दल अपप्रचार करतात तुम्ही जा तुम्ही कव्हर करा तुम्ही प्रत्येक अनेक माध्यमांचे शोज आहेत संध्याकाळी चॅनेलवर आम्ही पाहतो तर हा संशोधनाचा विषय तुमच्या आडी तुम्ही करा